अं, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी कोचिंग क्लासेस मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपले आपण काय पाहतो होतो? वर्ग आठवा एन एम एस. तर आज आपले दोन धडे झाले, एक पहिला अंक अक्षरमाला आणि दुसरा विसंगत पद शोधा. आपण तो धडा बी घेतला आणि त्याच्यावर येणारे प्रश्न पण घेतले. तर आता आपण तिसरा धडा आज चालू करणार आहे. त्या त्याचं नाव म्हणजे अंकमालिका. अंकमालिका खूप मोठा चॅप्टर आहे, ते तुम्हाला पाच किंवा सहा मार्काला एकशे एक टक्का विचारतात, म्हणजे विचारतात कोणता अंकमालिका पाच किंवा सहा मार्काला विचारला जातो धडा. तर चला आता अंकमालिका शिकताना आता काय करायचं, आपल्याला महत्वाचे मुद्दे पाहायचे. मग या मुद्द्यावर आधारित तुम्हाला उदाहरण आहेत आणि अशाद्वारे परीक्षेत तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. बघा महत्वाचे मुद्दे अंकमालिकेचे काय आहेत? पहिला मुद्दा काय, वर्ग पाठ करणे. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, असे काय करायचे, वर्ग पाठ करायचे. किती करायचे मुलांना वर्ग पाठ? दोन ते कमीत कमी तीस पर्यंत काय पाहिजे तुम्हाला वर्ग पाठ पाहिजे. झालं. त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा काय, घनपाठ करायचे. घन किती पर्यंत पाठ करता, दोन ते तीस पर्यंत घन पण काय पाहिजे तुम्हाला पाठ पाहिजे. म्हणजे वर्ग दोन ते तीस पर्यंत पाठ पाहिजे आणि घन दोन ते तीस पर्यंत पाठ पाहिजे कमीत कमी. त्याच्यानंतर का बघा तिसरा महत्वाचा मुद्दा काय, ज्यावेळेस आपण अंकमालिका शिकतो त्यावेळेस संख्या वाढत जाते. चौथा पॉईंट काय, संख्या कमी कमी होत जाते. पाचवा पॉईंट काय, संख्येची काय करायची दुप्पट. दुप्पट म्हणजे दोनच्या दुप्पट चार, चारच्या दुप्पट आठ असे. सहावा महत्वाचा मुद्दा काय, संख्येचा वर्ग करून ती संख्या करणे मिळवणे. म्हणजे बघा चारचा वर्ग किती होतो सोळा, मग ही संख्या मिळवायची चार म्हणजे झाले वीस. अशाद्वारे पण आपल्याला गणित येतात. म्हणजे काय, संख्येचा वर्ग करून ती संख्या मिळवायची. फरकातील फरक म्हणजे आठ आणि चार मध्ये, आठ आणि बारा मध्ये कितीचा फरक आहे चारचा, मग त्याच्यामध्ये पुन्हा दोन दोनचा फरक, म्हणजे असे तुम्हाला इथे काय संख्येत फरकातील फरक, काय फरकातील फरक. आठवा काय, मूळ संख्या, समसंख्या आणि विषम संख्या. आठवा लय महत्वाचं आहे बघा, मूळ संख्या, समसंख्या आणि विषम संख्या. त्याच्यानंतर नऊ, पट्टीतील फरक. काय पट्टीतील फरक, आपण हे शिक ज्यावेळेस धडा चालू करू त्यावेळेस तुम्हाला सांगेन मी पट्टीतील फरक. दशांश संख्येतील फरक, दशांश दशांश असतात ना, म्हणजे कसं बघा एकोणीस पॉईंट वीस कोमा वीस पॉईंट पंचवीस, तर ह्या दोन्ही मधला फरक म्हणजे काय दशांश संख्येचा फरक. त्याच्यानंतर अंश आणि छेदामधील फरक म्हणजे संख्या एक वर राहते दोन आणि खाली राहते पाच, यामधला फरक. असे पण आपल्याला गणित बघायचे. म्हणजे आज अंकमालिका पाच किंवा सहा मार्क आले, त्याचे महत्वाचे मुद्दे किती आहेत अकरा. पहिला काय, वर्गपाठ करणे दोन ते तीस, घनपाठ करणे दोन ते तीस पर्यंत, संख्या वाढत जाते, संख्या कमी होत जाते. पाचवं संख्येची दुप्पट करणे, सहावं संख्येचा वर्ग करून तीस संख्या मिळवणे, सातवा फरकातील फरक, आठ आठवा मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या तुम्हाला पाठ पाहिजे शंभर पर्यंत, पट्टीतील फरक, त्याच्यानंतर दशांश संख्येतील फरक आणि अंश छेदामधील फरक, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला पाठ पाहिजे. आणि समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या हे पण पाठ पाहिजे. तर चला मुलांना, आज काय शिकला आपण? महत्वाचे मुद्दे अकरा. हे याद्वारे आपल्याला काय करायचे? उदाहरण सोडायचे. चला तर उदाहरण चालू. चला मुलांना, आपणच काय आता काय पाहिलं होतं? अंकमालिकेचे महत्वाचे मुद्दे. आता एक छोटंसं सूत्र आहे बघा, काय आहे ते? एन क्रमांकांचे पद. एन म्हणजे काय? नंबर. नंबर म्हणजे एन क्रमांकाचे पद, नंबर क्रमांकाचे पद बरोबर पहिले पद प्लस कंसामध्ये एन मायनस वन गुणिले फरक. सूत्र लक्षात ठेवा, काय? एन क्रमांकांचे पद बरोबर पहिले पद प्लस कंसामध्ये एन मायनस वन गुणिले फरक. मग चला बघा, हे झालं सूत्र. आता खाली एक्झाम्पल बघू. एकशे एकोणसत्तर कोमा एकशे पंच्याहत्तर एकशे एक्क्याऐंशी एकशे सत्याऐंशी डॅ डॅ डॅश या मालिकेतील किती पद शोधायचं आपल्याला? आठवे पद शोधायचं. मग आपल्याला काय करायचं? आठवे पद काढायचं. किती काढायचं? आठवे पद काढायचं. मग आपलं सूत्र काय? पहिले पद. पहिले पद कोणचं आहे? एकशे एकोणसत्तर. आता मी आठवे पद काढलेलं कारण की आपल्याला आठवे पद काढायचं म्हणून. मग पहिले पद बघा, एन क्रमांकाचे पद म्हणजे आठवे क्रमांकाचे पद काढायचंय. पहिलं पद एकशे एकोणसत्तर प्लस एन म्हणजे काय? आठ. आठवे पद काढायचं आठ मायनस एक जशाला तसं गुणिले फरक. आता फरक कोणता काढायचा मुलांनो? एकशे एकोणसत्तर आणि एकशे पंच्याहत्तर मध्ये कितीचा फरक आहे? सहाचा. याच्यामध्ये एकशे पंच्याहत्तर आणि एकशे एक्क्याऐंशी मध्ये किती आहे? सहाचा. एकशे एक्क्याऐंशी आणि एकशे सत्याऐंशी मध्ये किती आहे फरक? सहाचा. मग हे फरक आहे ना, हे फरक लिहायचा किती? सहा. किती लिहायचे? सहा. आता सॉल्व्ह करा. बरोबर एकशे एकोणसत्तर प्लस आठ मधून एक गेला किती राहिला? सात गुणिले सहा. मग एकशे एकोणसत्तर प्लस सात सक बेचाळ, मग एकशे एकोणसत्तर प्लस बेचाळ किती झाले? नऊ दोन अकरा, अकराशेला एक, हातच्याला एक, सात चार दहा, दहा आणि एक अकरा, अकराशेला एक, हातच्याला एक, एक आणि एक दोन. आला किती आले? दोनशे अकरा. हे बघा ऑप्शन मध्ये काय दोनशे अकरा आपलं पहिलं उत्तर. आलं लक्षात? डबल सांगतो काय, एन क्रमांकाचे पद बरोबर पहिले पद प्लस कंसामध्ये एन मायनस वन गुणिले फरक. मग आता हे तुम्हाला एक्झाम्पल दिलंय, एकशे एकोणसत्तर कोमा एकशे पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी कोमा एकशे सत्याऐंशी डॅ डॅ डॅश या मालिकेतील कितवं पद? आठवं. मग आठवे पद काय करायचं आपल्याला? काढायचंय. बरोबर एकशे एकोणसत्तर काय पहिले पद प्लस कंसामध्ये एन, एन म्हणजे काय आठवे पद, आठ जशाल तसे मायनस काय एक जशा तसं गुणिले फरक. मग ह्या संख्येमधला फरक किती आहे? सहाचा. एकशे एकोणसत्तर जशा तसे प्लस आठ मधून एक गेला सात गुणिले सहा, एकशे एकोणसत्तर जशा तसे मग सात सक्क बेचाळ, आणि मग आता एकशे एकोणसत्तर प्लस बेचाळ किती होतात? दोनशे अकरा. पहिलं उत्तर आपलं. ओके, काय आलं? चला नाही कळलं का दुसरं बघा. <clears throat> मग काय आता बघा नऊशे छत्तीस कोमा नऊशे चौवेचाळीस कोमा नऊशे बावन्न कोमा नऊशे सात डॅश या मालिकेतील किती पद पाहिजे आपल्याला? अकरावे पद. मग इथं काय लिहायचं मुलांनो? अकरावे पद आपल्याला काढायचं म्हणून. मग पहिले पद, पहिले पद कोणतं मुलांनो सूत्रामध्ये? नऊशे छत्तीस. ओके, हे सूत्र आहे तुम्हाला वर दिलं त्याच्यानुसार बघा. पहिले पद काय? नऊशे छत्तीस. तुम्हाला एन क्रमांकाचे पद डांगऱ्या अकरावे पद काढायचं, मग ते काय लिहायचं? अकरावे पद. पहिले पद काय? नऊशे छत्तीस प्लस कंसामध्ये एन काय आहे?
एन काय काढायचं आपल्याला? अकरावे पद काढायचं एन. ओके, त्याच्यानंतर मायनस जशाल तसं इथे एक आहे तर इथे एक लिहायचं, तू म्हणता दोन, तिथे एक दिलं सूत्रामध्ये एक दिलं एकच लिहायचं. फरक, आता फरक कोणता आहे? नऊशे छत्तीस आणि नऊशे चौवेचाळीस मध्ये कितीचा फरक आहे? आठचा. नऊशे छत्तीस मधून जर नऊशे चौवेचाळीस मधून जर नऊशे छत्तीस गेले तर किती राहिले? आठ. त्याच्यानंतर नऊशे चौवेचाळीस नऊशे बावन्न मध्ये कितीचा फरक आहे? आठ. मग नऊशे बावन्न आणि एकूण नऊशे साठ मध्ये किती आहे फरक? आठ. म्हणजे या संख्येमध्ये कितीचा फरक आहे? आठ. मग इथे किती लिहायचं मुलांना? फरक आठ. आता पुढचं शोधा, नऊशे छत्तीस प्लस अकरा मधून एक गेला किती राहिला? दहा गुणिले आठ. नऊशे छत्तीस प्लस, आता याचा गुणाकार करा. तुम्ही म्हणता ना आधी बेरीज करा ना, तसं नसतं. बॉडमास मध्ये कसं असतं, आधी भागाकार मग गुणाकार, बेरीज वजाबाकी. मग इथं काय नाही, भागाकार नाही आला मग डायरेक्ट गुणाकार केला. दहा आठ ऐंशी. तुम्ही जर आधी बेरीज करा तर तुमचं गणित बरोबर चुकत आहे. दहा आठ ऐंशी, मग नऊशे छत्तीस, मग नऊशे छत्तीस प्लस ऐंशी, सहा शून्य शून्य तीन आठ अकरा, अकराशेला एक, हातच्याला एक, नऊ एक दहा, किती झाले? एक हजार सोळा. नऊशे छत्तीस प्लस ऐंशी एक हजार सोळा. कुठे एक हजार सोळा? हे बघ, याचं बी पहिलं उत्तर आलं. मग आलं लक्षात? मग अंक मालिकाचं पहिले दोन उदाहरण घेतले आपलं सूत्रानुसार. काय सूत्र? एन क्रमांकाचे पद बरोबर पहिले पद प्लस एन मायनस वन गुणिले फरक. आणि हे सूत्र केव्हा टाकायचं माहिती आहे का? ज्यावेळेस तुम्हाला असा प्रश्न येईल त्याच वेळेस या सूत्राचा वापर करायचा, कुंकडव करायचा नाही येडवणी. आलं लक्षात? पुढच्या वेळेस चला लगेच घेऊ आपण. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण एक सूत्र मांडून काय केले होते, दोन उदाहरण पाहिले होते त्याच्याविषयी. आता ही थोडी वेगळी टाईप आहे. आता बघा आधी किती येतं, आता पहिलं गणित बघा, पाच आठ सतरा चौवेचाळीस एकशे पंचवीस क्वेश्चन मार्क. म्हणजे संख्या कशी होत चालली, वाढत चालली. तू खूप फरक आहे, याच्यातला फरक काढा. पाच आणि तीन मध्ये किती फरक आहे? तीन. म्हणजे पाच आणि तीन आठ, आठ आणि सतरा मध्ये कितीचा फरक आहे? नऊचा. सतरा आणि चौवेचाळीस मध्ये तुम्ही म्हणतात मग आम्हाला येणारच नाही. मग लक्षात द्या दादा, चौवेचाळीस मधून सतरा जर काढले तर किती राहतात? मी सांगतो थांब, किती किती राहिले? सत्तावीस. मग एकशे पंचवीस मधून एकशे सॉरी एकशे पंचवीस मधून चौवेचाळीस काढले किती राहतात? एक्क्याऐंशी. आलं लक्षात? ओके बघा, पाच आणि आठ मध्ये किती फरक? तीनचा. आठ आणि सतरा मध्ये नऊचा, सतरा आणि चौवेचाळीस मध्ये फरक सत्तावीसचा, चौवेचाळीस आणि एकशे पंचवीस मध्ये एक्क्याऐंशीचा. म्हणजे पाच तीन आठ, आठ आणि नऊ सतरा, सतरा आणि सत्तावीस चौवेचाळीस, चौवेचाळीस आणि एक्क्याऐंशी एकशे पंचवीस. मग बघा या फरकामधले फरक बघा, तीन त्रिक नऊ, पुन्हा नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल मुलांना उत्तर येण्यासाठी, एक्क्याऐंशी ला किती गुणावं लागेल? तीननी. आणि हे जो गुणाकार आलेला आहे तो एकशे पंचवीस मध्ये मिळवायचा. मग बघा एक्क्याऐंशी गुणिले तीन, तीन एक तीन, तीन आणि आठ चोवीस, म्हणजे एकशे पंचवीस मध्ये किती मिळवायचे आपल्याला? दोनशे त्रेचाळीस, बरोबर. मग बघा मग एकशे पंचवीस प्लस दोनशे त्रेचाळीस किती झाले मुलांना? तीनशे अडुसष्ट.
बरोबर. बघा हे चौथं उत्तर आलं लक्षात. म्हणजे एकशे पंचवीस प्लस दोनशे त्रे त्रेचाळीस किती झाले? तीनशे अडुसष्ट. उत्तर क्रमांक किती? चार. नाही झालं का? बघा पाच पाच कोमा आठ कोमा सतरा चौवेचाळीस एकशे पंचवीस क्वेश्चन मार्क. मग याच्या आधी फरकामधलं फरक काढायचा आधी. पाच आणि आठ मध्ये तीन, आठ आणि सतरा नऊ, सतरा आणि चौवेचाळीस सत्तावीस, चौवेचाळीस आणि एकशे पंचवीस मध्ये एक्क्याऐंशी. मग बघा तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी. मग या तिन्ही संख्येला तीन ने गुणलं, मग एक्क्याऐंशी ने किती गुणलं? तीन ने गुणल्यावर उत्तर किती येतं? दोनशे त्रेचाळीस. मग एकशे पंचवीस आणि दोनशे त्रेचाळीस ची बेरीज करायची किती येते? तीनशे अडुसष्ट. ओके, चौथं नाही समजलं का? चला मग दुसरं बघा. शून्य कॉमा एक कॉमा पाच कॉमा पाच कॉमा दहा कॉमा नऊ कॉमा पंधरा कॉमा दोन क्वेश्चन मार्क. तुम्हाला ना माय लयच अवघड आहे. मग काय करायचं? काय टेन्शन नाही घ्यायचं. दोन क्वेश्चन मार्क आहेत का? मग मी काय करतो, डॅश डॅश देतो आपल्याला उत्तर लिहायला. ओके, क्वेश्चन मार्क कट करतो. आता बघा शून्य एक पाच पाच दहा नऊ म्हणजे वाढती कमी होती, कमी होती वाढती, मेळ लागत नाही. मग अशा प्रकारे काय करायचं, एक आड एक सोडायची, म्हणजे एक संख्या सोडून इथे शून्य एक संख्या हे कधी करायचं, ज्यावेळेस कमी जास्त कमी जास्त होईल ना त्यावेळेस करायचं. मग एक सोडी, मग शून्य मध्ये जर पाच मिळवले की झाले पाच, एक सोडा, पुन्हा पाच मध्ये पाच मिळवले तर दहा, पुन्हा एक सोडा, मग या दहा मध्ये पाच मिळवले तर पंधरा, मग एक सोडायचं डॅश सोडा, किती मिळाले पाच, मग पंधरा आणि पाच वीस, मग एका क्वेश्चन मार्क पैसे किती आले वीस. इथे वीस बघा कुठे कुठे आहेत, हे वीस शेवटला आहे, इथं नाही, म्हणजे तिन्ही कटले, आलं उत्तर तुमचं पहिलं. आलं लक्षात? शॉर्टकट मी करायचंय, ऑप्शन कट करून. आता बघा इथे एक आहे, एक सोडून द्या, किती आले पाच, म्हणजे चार मिळवले. मग इथं पाच आहे, दहा सोडून द्या, इथं नऊ, म्हणजे किती मिळाले चार. मग पंधरा सोडून द्या, मग किती मिळायचे चार, नऊ चार किती होतात तेरा, मग किती उत्तर आलं आपलं तेरा कॉमा वीस. तर बघा तेरा कॉमा वीस आलं का लक्षात तुमच्या? खूप सोपे, थोडं थोडस लक्ष देऊन अभ्यास करायचा, आलं का लक्षात? ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आताच किती पाहिले तर दोन उदाहरण सूत्रावर पाहिले, मग चालू केले आपण, तर असे टोटल किती पाहिले चार. आता पाच वगैरे बघा, पाचवं कसं आहे सहा कॉमा तीस एकशे पन्नास सातशे पन्नास. तुम्हाला लयच बाबा डायरेक्टच वाढायले. मग काय करायचं दाद्या, आधी बघ सहा आणि तीस मध्ये मग असे जर पट्टीने वाढत चालले तर डायरेक्ट काय करायचं, गुणाकार करायचं, कारण की खूप जास्त वाढले. मग सहा गुणिले पाच किती झाले तीस, मग तीस गुणिले पाच केलं किती झाले दीडशे, मग दीडशे गुणिले किती करणार तू, पाचच करणार भाड्या. बघ पाच शून्य शून्य पाचा पाचा पंचवीस ला पाच, हातच्याले दोन, पाच एक पाच आणि दोन सात, सातशे पन्नास. मग मला सांग सहा गुणिले पाच तीस, तीस गुणिले पाच दीडशे, दीडशे गुणिले पाच सातशे पन्नास, मग सातशे पन्नास गुणिले किती करणार राजा, पाचच करणार तू. मग सातशे पन्नास गुणिले पाच, पाच शून्य शून्य, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस ला पाच, हातच्याला दोन, पाच सात पस्तीस, पस्तीस आणि दोन सदोतीस. मग क्वेश्चन मार्काची जागा काय आहे? तीन हजार सातशे पन्नास. कुठे आहे तीन हजार सातशे पन्नास? दुसरं उत्तर आलं का लक्षात? मग तुम्ही म्हणता आम्हाला ओळखू कसं आहे? अरे दादा इथं सहा आहे, इथं तीस आहे, दीडशे सातशे पन्नास असं कटाकटाच वाढायला ना भरपूर संख्या. मग अशा टायमाला गुणाकार करायचा. सहा गुणिले पाच तीस, तीस गुणिले पाच दीडशे, दीडशे गुणिले पाच सातशे पन्नास, सातशे पन्नास गुणिले पाच तीन हजार सातशे पन्नास. आणि तू म्हणशील मग हे पाच नीच काऊन? अका येडा आहेस का तू? मग सहा गुणिले पाच तीस होतेत ना, मग त्याला गुणिले पाच तर तेवढी संख्या येते ना. आलं का लक्षात? चला आता दुसरं बघ, वीस कॉमा पंचवीस कॉमा एकतीस कॉमा अडतीस कॉमा शेहेचाळीस म्हणजे कमी कमी वाढतंय. मग फरक काढा. वीस आणि पंचवीस मध्ये कितीचा फरक? पाचचा. पंचवीस आणि एकतीस मध्ये हे कॉमा आहे रे बाबा, हो तीनशे अकरा नाही रे. हा, वीस कॉमा पंचवीस मध्ये पाचचा फरक, पंचवीस आणि एकतीस मध्ये सहाचा, एकतीस आणि अडतीस मध्ये किती सातचा, अडतीस आणि शेहेचाळीस मध्ये किती होतो? विचार करतो आठचा. मग बघा पाच सहा सात आठ, वीस प्लस पाच पंचवीस, पंचवीस प्लस सहा एकतीस, एकतीस प्लस सात अडतीस, अडतीस प्लस आठ शेहेचाळीस. मग मला सांग दाद्या पाच सहा सात आठ, मग शेहेचाळीस. तर बघा किती सोपे मुलांना, डबल सांगतो, वीस कॉमा पंचवीस कॉमा एकतीस कॉमा अडतीस कॉमा शेहेचाळीस कॉमा क्वेश्चन मार्क. मग बघा वीस आणि पंचवीस मध्ये पाच, पंचवीस आणि एकतीस मध्ये सहा, एकतीस मध्ये अडतीस मध्ये सात, अडतीस आणि शेहेचाळीस मध्ये आठ फरक आहे. मग बघा पाच सहा सात आठ, मग शेहेचाळीस मध्ये किती मिळवायचे? नऊ. मग किती होतात? पंचावन्न. पुढे ऑप्शन मध्ये आहे बघा पाच. डबल सांगतो, वीस प्लस पाच पंचवीस, पंचवीस प्लस सहा एकतीस, एकतीस प्लस सात अडतीस, अडतीस प्लस आठ शेहेचाळीस, शेहेचाळीस प्लस नऊ किती झाले पंचावन्न. तर चला आता अशा प्रकारे आज अंकमालिकाला सुरुवात केली आपण. तर तुम्ही काय करा, जे उदाहरण दिले ते तुम्ही काय करा दररोज सॉल्व्ह करा. आता मी तुम्हाला घरी सोडवायला काय उदाहरण देतो, आलं लक्षात? Okay done. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आज काय केलं, अंकमालिका सुरू केलं, त्याचे महत्वाचे मुद्दे, अंकमालिका कसं सोडवायचं त्याचे सहा उदाहरण तुम्हाला मी सॉल्व्ह करून दाखवले, दोन उदाहरण तुम्हाला सूत्र मांडून सांगितले आणि जे महत्वाचे मुद्दे त्याच्या प्रकारे कसे उदाहरण दिले तुम्हाला मी सहा उदाहरण सॉल्व्ह करून सांगितले. आता तुम्हाला मी होमवर्कला किती दिले उदाहरण, हे काय करायचं होमवर्कला दिलं बघा मुलांना. होमवर्क म्हणजे काय, गृहपाठ. गृहपाठाला मी तुम्हाला काय दिले, चार उदाहरण दिले, एक दोन तीन चार. हे तुम्ही काय करायचे घरी व्यवस्थित सॉल्व्ह करून आणायचे, नाही तर तुम्ही तुम्हाला उद्या पुन्हा पुढच्या लेक्चर मध्ये तुम्हाला हे समजून सांगेन. आलं का लक्षात? Okay, good night.